अठराशे त्र्याण्णव ला शिकागोला भारतीयांचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून स्वामी विवेकानंद गेले आणि काय व्याख्या केली परमेश्वराची. One with knowing everything, तो सर्व जाणतो. वन is all powerful, जो सर्व शक्तिमान आहे. One is present everywhere. Vitthal जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, माझी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलूची विठ्ठल. अनेकांनी आपापल्या पद्धतीने परमेश्वराची व्याख्या केली, पण तो परमेश्वर आपलासा केल्याशिवाय समाधान नाही, समाधान नाही. तुम्ही महालामध्ये राहत असाल पण परमेश्वर तुमच्या बरोबर नाही, समाधान नाही. आणि तुम्ही झोपडीत राहत असाल पण परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. आपण सुरुवातीलाच गायला, किती आनंदी आनंद या झोपडीत का परमेश्वर आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विण जीवा सुख नोहे. नुसती प्रभू रामचंद्रांची रामनवमी साजरी करणं, नुसता गोपाळकाला साजरा करणं आणि नुसती शिवरात्री साजरी करणं, उपवास धरणं म्हणजे देवाची सेवा नाही, म्हणजे देव आपलंसं करणं नाही. दोन दोन मिनिटांमध्ये तीन मुद्दे सांगायचे तर माझ्या नियोजित वेळेमध्ये मला थांबायचंय. काय आदर्श आहे भगवान श्रीकृष्णाचा. भगवान श्रीकृष्णाच्या सतत बरोबर असतो पावा, बासरी, वेणू. आदरी धरून वेणू बाई वेणू वाजविला कोणी. काय त्या वेणूमध्ये, काय त्या बासरीमध्ये? बासरी तयार होते बांबूपासून. बासरीला असा सहा छिद्र, ती सिम्बॉलिक लाक्षणिक प्रतीक आहे सहा विकारांचं. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर. विकार रहित जगणं म्हणजे बासरी. विकार काय करतो? विकार एक मच्छर नाना पाटेकरचा नाही, म्हणजे खरोखरचा सहा महिन्याचा झाला आणि त्याने पहिल्यांदा आपल्या आईला सांगितलं, आई किती दिवस तुझ्या पंखाखाली राहू आता, हे तुझं लेकरू सहा महिन्याचं झालं, जरा नागरगाव पर्यंत जाऊन आलो, उरळगाव पर्यंत जाऊन आलो, आंधळगाव पर्यंत जाऊन आलो, कुरुळीपर्यंत जाऊन आलो, निमोनियापर्यंत जाऊन आलो, किती दिवस तुझ्या पंखाखाली राहू?
आई म्हटली चाललाय पण तुझं पहिलं उड्डाण आहे, बाहेरच्या जगाचा तुला तसूभर अनुभव नाही. रस्त्याने पुढे चार पायावाली मंडळी भेटली ना, चार पायावाली शेळी, मेंढी, गाय, बैल, कुत्र, मांजर, आपली भावकी समज, त्यांच्यापासून तुझ्या जीवाला धोका नाही. पण सावध, दोन पायावाला माणूस भेटला की सावध, तुला जो काही धोका आहे तो दोन पायावाल्यापासूनच आहे, चार पायावाली आपलीच आहे. अर्ध्या तासानंतर पहिलं उड्डाण यशस्वी करून तो मच्छर आला, आईचा चरण स्पर्श केला आणि सांगितलं, आई तुझ्या आशीर्वादाने या लेकराची पहिली उडी यशस्वी झाली. पण आई तू म्हटली अगं चार पायावाली आपलीच आहे. अगं प्रत्येक चार पायावाल्याच्या जवळ गेलो आणि त्याच्या कानात माझा परिचय देण्याचा प्रयत्न केला, मी रंगूबाईचा आहे का ठकूबाईचा आहे, कुणी माझी दखल घेतली नाही. कधी पाचवी झाली, कधी बारावी झाली, बाळा पिढा घेऊन आलो असतो, कुणी दखल घेतली नाही. अकारण ज्या दोन पायावाल्यांची एवढी भीती तू माझ्या मनात घातली, त्या दोन पायावाल्यांच्या कानाजवळ ज्यावेळी माझा परिचय द्यायला गेलो, त्या प्रत्येक दोन पायावाल्याने टाळी वाजून स्वागत केलं. आओ तुम्हाला स्वागत आहे, आओ तुम्हाला स्वागत आहे. आई म्हटली बेटा इन तालियों से बचना, या टाळ्याच तुला मारतील. तुमचं माझं अधपतन कोण करतो? आमच्या डोक्यात टाळ्या गेल्या की समजायचं आपल्या वाटोळ्याला सुरुवात झाली. विकार, मीपणा, अहंकार, ज्याच्या जीवनातले सहा विकार निघून गेले, सहा चित्राप्रमाणे बासरी, त्या बासरीला भगवान श्रीकृष्ण केव्हा विसरत नाही, सतत बरोबर आहे. विकाररहित जगणं बासरीप्रमाणे म्हणजे कृष्णाची पूजा. प्रभू रामचंद्रांची पूजा म्हणजे काय? आपुला तो एक देव करुणी घ्यावा म्हणजे काय? रामाप्रमाणे जगणं म्हणजे काय? नीट ऐका. आज अयोध्या का नाही? आज रामराज्य का नाही? राजा दशरथाने पाहिलं आपल्या डोक्यावरचा एक केस पिकला, बापाने पाहिलं आपल्या डोक्यावरचा एक केस पिकला, आता गादी लेकाच्या ताब्यात दिली पाहिजे. त्याने रामाचा राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. आज रामाच्या डोक्यावरती एकही काळा राहत नाही, पण दशरथ गादी सोडायला तयार नाही. किर्तन कळतंय ना तुम्हाला?
प्रत्येक रामाची सीता ही पतिव्रताच आहे. नीट ऐका, रामाची पूजा म्हणजे काय? प्रत्येक घरातली प्रत्येक रामाची सीता ही पतिव्रताच आहे. पण पतिव्रतापणाचा ठेका काय फक्त सीतेने घेतलाय का? नाही तर प्रत्येक घरातली सीता पतिव्रता आणि राम गेला दुसऱ्याच्या उकिरड्यावर, मग अयोध्या नाही मग ती लंका. रामाची पूजा म्हणजे नुसतं शिक्क्याने पतिव्रता असून चालणार नाही, तर राम पत्नीव्रता असला पाहिजे. रामाला माहिती नाही का सोन्याचा हरिण नसतं म्हणून? तुमचं काय मत आहे? सोन्याचा हरिण नसतं हे रामाला माहिती आहे. पण बायको म्हटली ना सोन्याचा हरण मी पाहिलंय, त्याने बाण उचलला, धनुष्य उचलला आणि हरणाच्या मागे धावला. ना आताचा रामभाऊ असता तर दोन हजार पंचवीसचा नुसती बायको नाही, तिच्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार केला असताना आईबापाने हेच शिकवलं का गुडघ्यात मेंदू, असा आजचा रामभाऊ म्हणला असता. तो रामभाऊ नाही म्हणला. त्याने बाण उचलला, धनुष्य उचलला आणि हरणाच्या मागे धावला. केव्हा येतं रामराज्य? नुसती बायको पतिव्रता असून चालत नाही, तर नवरा पत्नीव्रत असला पाहिजे. स्त्री मताचा आदर, याचं नाव आहे रामाची पूजा. स्त्री मताचा आदर, पत्नीच्या मताचा आदर. आणि काय महाशिवरात्री, एवढंच सांगून मला थांबायचं. काय महाशिवरात्री? महाशिवरात्रीला एक आदर्श घेऊन जा जरा. भगवान महादेवाच्या, मल्लिकार्जुन भगवान महादेवाच्या घराचा विचार करा. दुसऱ्याच्या घरात डोकवायचं नाही. तोंड दाबू नका, मोबाईल खेळायला लागले रडणं थांबवलं. दुसऱ्याच्या घरामध्ये डोकवायचं नाही अशी आपल्याला शिकवण आहे, पण कीर्तनात ती मुभा आहे आपल्याला. हे तसं दुसऱ्याच्या घरात डोकवायचं नाही, पण कीर्तनात ती मुभा आहे. कधी महादेवाच्या घराचा विचार केलाय का? महादेवाच्या कधी नुसतं ओम नमो शिवाय ओम नमो शिवाय नावर थोडा गेला जीव, पण महादेवाच्या घराचा विचार केलाय का कधी? करायचा का एकदा? भगवान महादेवाच्या घरात किती गमती जमती आहेत, किती घोटाळा आहे. भगवान महादेवाने सर्वांगाला चोळली राख आणि स्मशानात जाऊन राहिले. का राहिले असतील? भगवान महादेवाच्या थोरल्या लेकाचं नाव काय? कार्तिकेय स्वामी. गाडी काय? मोर. भगवान महादेवाच्या थोरल्या मुलाचं जे वाहन आहे मोर, त्या मोराचं लक्ष बापाच्या गळ्याकडे आहे, कारण बापाच्या गळ्यात त्याचा गुलाबजाम आहे. मोराचं मुख्य अन्न काय? साप. किती घोटाळा आहे पहा घरात.
थोरल्या पोराच्या गाडीचं लक्ष महादेवाच्या गळ्याकडं आहे, तर महादेवाच्या गळ्यातल्या काळ्या नागाचं लक्ष धाकट्या पोराच्या गाडीकडे आहे. धाकट्या पोराची गाडी काय? मोराचं मुख्य अंग साप आहे, तर सापाचं मुख्य अंग किती घोटाळा आहे घरात.
उंदीर.
एवढा घोटाळा आपल्या घरात असतो का? नुसतं ओम नमः शिवाय म्हणून नाही चालायचं, आदर्श घेतले पाहिजे जीवनात. एवढ्या विरोधाभासामध्ये आनंदात मस्तीत जीवन जगता आलं पाहिजे. परत येणाऱ्या पाडव्याला दोन्ही मुलांच्या गाड्या बदलता येतील, बायकोची कशी बदलायची? भगवान महादेवाचं वाहन काय आहे?
नंदी.
बैल, नंदीवाला. भगवान महादेवाचं वाहन आहे बैल, तर बायकोचं वाहन बिबट्या.
वाघ.
खेड आंबेगाव जुन्नरला एवढी भीती आहे, सहाशे आठ घरात माझ्या एकट्या गावात बावीस बिबटे आहेत, असं वन खात्याचं निरीक्षण आहे. गेली चार वर्षामध्ये दोन माणसं जिवंत झाली बोरवडून आणि कित्येक मंडळींवर हल्ला केलाय. भगवान महादेवाचं वाहन आहे बैल आणि माता पार्वती शेरोवाली वाघ. वाघासमोर बैल आला तर जिवंत राहील का? पण दोन्ही वाहनं एका पार्किंग मध्ये अजून घासाघीस नाही. जय माता दी याचं नाव आहे शिवरात्री. नुसतं खिचडी रताळी नाही खायची, ही तत्व जीवनात घ्यायची. आपुला तो एक देव करून घ्यावा, ही तत्व. म्हणजे शिवरात्रीची कथा मलाही माहिती आहे. तो दिल्लीला गेला आणि शिगरला गेला आणि ते रातभर बेलाची पानं टाकली, त्याने काही होणार नाही. तत्व जोपर्यंत तुम्ही जीवनामध्ये घेत नाहीत तोपर्यंत ही शिवरात्री संपन्न होणार नाही. मला शेवटचा मुद्दा सांगायचा, एवढा विरोधाभास आहे का आपल्या घरात? सापण उंदीर एवढा विरोधाभास आहे का? ठीक आहे, आपल्या घरात मतभेद असतील, नवरा बायकोचे, बाप लेकाचे, भावा भावाचे, माई लेकाचे, एवढे टोकाचे आहेत का? मोरण साप, बैलन वाघ यांचं घर तर अजून फुटलं नाही, अजून प्रकरण तंटामुक्तीत नाही, रिकव्हरी सूट नाही, वाटपाचा दावा नाही, कोर्टात दावा नाही. कशामुळं? चार गोष्टी आहेत, त्या चार गोष्टी सांगतो शेवटच्या अर्ध्या मिनिटामध्ये आपली रजा घेतो. कोणत्या चार गोष्टी? भगवान महादेव आहे विश्वासाचं रूप. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिनो, गोस्वामी तुलसीदास म्हणताय तुलसी रामायणामध्ये. भगवान महादेव आहे विश्वास. या आजच्या शिवरात्रीच्या कीर्तनात हे घेऊन जा. आपुला तो एक देव करून घ्यावा, म्हणजे काय करायचं? भगवान महादेव आहे विश्वास, तर पार्वती माता आहे श्रद्धा.
बैल आणि वाघ एका पार्किंग मध्ये राहू शकतो, पण नवरा बायको बॉन्डिंग कसं पाहिजे नात्याचं? नवरा आहे विश्वासाचं रूप, नवऱ्याचा बायकोवरती पाहिजे विश्वास आणि बायकोची नवऱ्यावरती पाहिजे श्रद्धा. माता पार्वती श्रद्धा तर भगवान महादेव विश्वास. आता नुसतं श्रद्धा आणि विश्वास, श्रद्धा आणि विश्वास नाही ना जमायचं. कुणीतरी कर्तबगार पाहिजे ना घरात, घर चालायचं कसं? म्हणून थोरला पोरगा आहे कार्तिकेय स्वामी, पुरुषार्थाचं प्रतीक आहे, पराक्रमी आहे, पुरुषार्थी आहे. घरामध्ये कुणीतरी कर्तृत्ववान असलं पाहिजे आणि नुसता पुरुषार्थ असून नाही चालत, तर त्या पुरुषार्थाला विवेकाची जोड असली पाहिजे. मग गणपती बाप्पा विवेक. ज्या घरात गणपती रूपी विवेक आहे, ज्या घरामध्ये कार्तिकेय रूपी पुरुषार्थ आहे, ज्या घरामध्ये पार्वती मातेसारखी श्रद्धा आहे आणि ज्या घरामध्ये महादेवासारखा विश्वास आहे, त्या घरामध्ये साप आणि उंदीर एका छताखाली राहू शकतो, मोर आणि साप एका घरात राहू शकतो, नवे नवे वाघ आणि बैल एका पार्किंग मध्ये राहू शकतो. आणि चार तत्व जीवनामध्ये घ्या. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, विश्वास, श्रद्धा, पुरुषार्थ आणि विवेक. ज्ञानेश्वर
माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. येरती माईके दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसानी. केवळ भगवान महादेवाचं चरित्र मला आपल्या समोर मांडता आलं असतं, पण वेगवेगळ्या संत चरित्रांना, वेगवेगळ्या ईश चरित्रांना स्पर्श करत आपण जीवनामध्ये काय तत्व अंगीकारावी याचा सर्वांगीण विचार. प्रभू रामचंद्रांची कोणती तत्व जीवनात घ्यावी, भगवान श्रीकृष्णाची कोणती तत्व जीवनात घ्यावी, भगवान महादेवाची कोणती तत्व जीवनामध्ये घ्यावी याची सांगोपांग चर्चा या निमित्ताने केली. या एकोणसाठाव्या वर्षाच्या आणि विशेषतः महाशिवरात्रीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि एक छोटीशी चाल होऊन कार्यक्रमाची सांगत आहोत.
तुका तुका म्हणे मरणे, तुका म्हणे मरणे.
दुःखाचे मरणे.